नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आज माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री प्रतियोगिता 2024चे प्रथम पारितोषिक विजेते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणीचे संपूर्ण शैक्षणिक संकुल पाहून येथील शिक्षक वृंदांचा सहवासात राहून शिक्षणाचे महत्त्व किती जीवनात मौल्यवान आहे हे कळले. तर शिक्षण मुलांचे सहभाग मोठ्यांचा हा किती महत्त्वाचा भाग असतो व जोपर्यंत गावकरी वर्गाचा व शिक्षकांचा योग्य समन्वय साधला जात नाही, तोपर्यंत त्या गावाची खऱ्या अर्थाने शैक्षणिक प्रगती साध्य होत नाही. हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या शाळेकडे पाहून सत्यता पटली आहे. शालेय व्यवस्थापन समितीचे देखील राजकारण न करता सर्व ग्रामवासीय शाळेला वेळ देईल असा सुशिक्षित युवकाला बिनविरोध अध्यक्ष बनवतात व त्या अध्यक्षास सर्व गावकरी सहकार्य करतात. या गावाचे पंचक्रोशीतच नव्हे तर जिल्ह्यात एकेकाळी सूरसने हलगी या बाजामुळे व मौलवी बाबामुळे गावाचे नाव लौकिक झालेले होते. तर आता शैक्षणिक क्षेत्रात गुंजेगावने बाजी मारली आहे. गुंजेगाव शेजारीच राणी सावरगाव हे मोठे बाजारपेठेचे गाव असून राणी सावरगावला असंख्य अशा प्राथमिक, उच्च प्राथमिक व महाविद्यालय आहेत, शाळा आहेत. मात्र येथील शैक्षणिक गुणवत्ता तितकी सुधारलेली नसावी, कारण या राणी सावरगावचेच काही पालक आपल्या पाल्याला या गुंजेगावच्या शाळेमध्ये, या खेड्यातील शाळेमध्ये पाठवताना दिसत आहेत. यावरूनच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजेगावची गुणवत्ता दिसून येईल असे वाटते. हे सर्व श्रेय या शाळेचे मुख्याध्यापक श्री V. S. Dhele sir, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, उच्च प्राथमिक शाळा गुंजेगावचे सर्व शिक्षकवृंद जसे D. B. More sir, M. B. Dhage sir, D. B. Kadam sir, G. T. Sagare sir, A. D. Gademe sir, S. V. Ajane madam, T. D. Gutte madam, S. G. Patil madam, तसेच या गावातील सर्व गावकरी, गुंजेगावचे ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, गावातील आणि आजी माजी शासकीय कर्मचारी या सर्वांचे या शाळेला मोठे योगदान आहे. म्हणूनच हे यश आपणास दिसून येत आहे.
तरी शिक्षणप्रेमींनी आवश्यक त्या माझी शाळा सुंदर शाळा मुख्यमंत्री आदर्श पुरस्कार प्राप्त गुंजेगाव शाळेस भेट द्यावी असे वाटते व आपल्याही गावचा शैक्षणिक दर्जा सुधारता येईल का यावर विचार करावा व करण्यात येईल. कारण अशा सुधारित शाळेमुळे, गुणवत्ता दर्जा उत्तम शाळेला भेट दिल्यामुळे आपल्या गावात देखील आपल्याला काही करता येईल याची जाणीव आपोआप होते. म्हणून या शाळेला एक वेळेस आवश्यक आवश्यक भेट द्या. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. पाहूयात काही क्षणचित्रे, शाळेतील सुंदर वातावरण व काही गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
दररोज प्यायला मुलांना शुद्ध पाणी ROचं. इथं दिव्यांग विद्यार्थ्यासाठी सुद्धा आम्ही स्वच्छतागृह बनवून घेतलेलं आहे की त्यांना दिव्यांग विद्यार्थ्याला सुद्धा त्याची व्यवस्था व्हावी. आणि नवीन आता मुलांसाठी एकदम सुसज्ज असं स्वच्छता, मुलांसाठी स्वच्छतागृह तयार करत आहोत आम्ही. हँडवॉश स्टेशन आहे.
कदम DV, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजेगाव येथे शिक्षक आहे आणि आल्यापासून जवळपास 2018 पासून मी पाचवीला शिकवतो. तर पाचवीमध्ये नवोदय स्कॉलरशिप आणि लोणावळा सरस्वती विद्या अकॅडमी लोणावळा येथे काही प्रवेशासाठी त्यांच्या परीक्षा घेतो. त्याच्यानंतर त्यांची सराव परीक्षा आणि या सराव परीक्षेच्या माध्यमामधून आमच्या आतापर्यंत गुंजेगावचे तीन विद्यार्थी लोणावळा आणि नवोदयला दोन आणि स्कॉलरशिपला पण तीन विद्यार्थी धारक झालेले आहेत. तर या सराव आणि सर्व गावकरी, शिक्षक यांच्या समन्वयातून या शाळेचा विकास होत आहे. धन्यवाद.
माझ्याकडे चौथीचा वर्ग आहे. आमच्या येथील पद्धत वर्ग पहिलीपासून चौथीपर्यंत one class one teacher या पद्धतीने आम्ही वर्ग घेऊन जातो. कारण त्या वर्गाची कुठे जर विद्यार्थी कच्चे राहत असतील काही, तर त्या शिक्षकाला पूर्णतः माहिती असते. त्यामुळे आम्ही चौथीपर्यंत प्रत्येक मुलगा कसा आपल्या निदर्शनास राहील आणि तो कुठल्या बाबतीमध्ये कच्चा आहे, त्याला कसं पुढं आणता येईल, या हिशोबाने आम्ही वर्गाचं नियोजन करून चौथीपर्यंत म्हणजे गुप्त पद्धतीनं आम्ही तो वर्ग पुढे नेतो. आणि वर्ग पहिलीपासून आम्ही मंथन परीक्षेचं नियोजन केलेलं आहे. माझ्या वर्गाची पटसंख्या 33 असून त्यापैकी 27 मुले मंथन परीक्षेसाठी आम्ही बसवलेली आहेत. त्यांचे एक्स्ट्रा क्लास, त्यांचा पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता अधिकाधिक कशी वाढेल या बाबीकडे आमच्या सर्व शिक्षक वृंदात.
नमस्कार, माझं नाव सदाशिव लक्ष्मण इंगळे. मी गुंजेगावचा रहिवासी आहे आणि याच्या अगोदर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून काम करत होतो. माझ्या कार्यकालमध्ये हे ऑफिसचं बांधकाम हे माझ्या हातावर झालेलं आहे आणि तेव्हापासून माननीय ढेले सर मुख्याध्यापक म्हणून आम्हाला लाभलेले आहेत आणि त्यांचा स्टॉफ पण एकदम सुंदर आहे. जसं गाववाल्याचं सहकार्य आहे त्या पद्धतीनं ते स्टॉपचं पण आम्हाला पूर्ण सहकार्य आहे आणि इतकं हे पद्धतीनं काम करतात सर, म्हणजे त्यांना कोणता टाईम नाही. सकाळी 7ला म्हटलं तर 7ला येतात. NMSची परीक्षा असेल, कुठली सराव परीक्षा असेल, कुठं जिल्हास्तरीय परीक्षा असेल, स्पर्धा असेल, त्याच्यासाठी ते अहोरात्र मेहनत करतात. आणि करोनाच्या काळात पण आम्ही सर्व गाववाल्यांनी ठराव देऊन शिनी गुरुजनांच्या सहकार्यामुळं आम्ही करोनाच्या काळात पण शाळा आमची चालू होती. आणि जे दीपावलीची सुट्टी असेल, उन्हाळी सुट्टी असतील, तर सर्व ठरवून आम्ही जी परीक्षा असतील, कुठलं काय असेल ते सर आम्हाला सांगतील, त्या पद्धतीनं आम्ही गाववाल्याच्या सहकार्याने समजा 10-5 कोणी नागरिक असतील, शिक्षकप्रेमी असतील, त्यांनी इथे येऊन त्यांची परीक्षा पण घेतलेली आहे मुलांची.
अच्छा, म्हणजे तुम्ही रात्रीच्या शाळेचं नियोजन केलं आहे?
हा, गट पण आहेत ना आमच्या शाळेत. आमच्या शाळेमध्ये गट पण आहेत, मुलांचे गट असतात, घरी काही लहान मुलांचे गट असतात, मोठ्या मुलांचे गट इथे शाळेत असतात. आणि सरनं ठरविल्याप्रमाणे जे सराव परीक्षा असतात ते आम्ही गावातल्या नागरिकाच्या हात सुट्टीमध्ये पण ते पूर्ण करतो. आणि आमची शाळा जिल्ह्यात प्रथम आली आणि गावकऱ्यांचं एवढं सहकार्य आहे की लोकसहभागातून जी काय जरूरत पडेल, कुठलं रंगरंगोटी असेल, कुठलं आर्थिक त्याला सहकार्य पाहिजे असेल, ते आम्ही पूर्णपणे करतो.
आता तुमच्या गावातून जे बाहेरगावी कर्मचारी म्हणून गेलेली माणसं आहेत, मुलं आहेत, ते तुम्हाला सहकार्य करतात का?
हो, त्यांचं पण सहकार्य आम्हाला. जे माझे विद्यार्थी आहेत त्यांचं पण सहकार्य इथं असते आम्हाला. त्यांना काही आर्थिक मदत असली ते पण करतात, कुठलं काही परीक्षाचं काही नियोजन करायचं असलं ते पण मदत करतात. आणि जे आमच्या इथले कर्मचारी म्हणून लोक आहेत ते ते वर्गणीसाठी पुढाकार घेऊन ते पण पूर्ण येतात पुढं.
म्हणजे जसं गावाला शाळेचा अभिमान असावा आणि शाळेला गावाचा आधार असावा, या उक्तीप्रमाणे तुमचं गाव कार्य करतंय का?
हो, त्याप्रमाणे सर्व सुरळीत काम करतात आणि शिक्षक वर्गाचं पण आम्हाला पूर्णपणे सहकार्य आहे. त्यांनी ज्या वेळेला हाक देतील त्यावेळेला आम्ही होकार देऊन पूर्णपणे काम करतो.
धन्यवाद सर.
नमस्कार. तुकाराम शिवाजी मोटे, राहणार गुंजेगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष म्हणून माझी या गावाल्याने निवड केलेली आहे. तर त्या निवड केल्याबद्दल मी प्रथमतः पूर्ण गावाल्याचे आभार व्यक्त करतो. मी अध्यक्ष म्हणजे काही मी एकटाच एकटाच अध्यक्ष नाही, सर्वांनी मला मिळून अध्यक्ष केल्यामुळं मी अध्यक्ष झालेलो आहे. मी फक्त नावाला अध्यक्ष आहे. तर तसेच आमच्या गावातील संपूर्ण नागरिक जे आपल्या शाळेला सहकार्य करून शाळा पुढं नेण्याचं धोरण असणारे आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक किसनदादा मोटे, हरिराम भाऊ मोटे, सदाशिव लक्ष्मण इंबळे, तसेच अंगद बाबूराव मोटे व सर्व गावातील आपले सहकारी यांच्यामुळं आम्ही सगळे इथं सहकार्याने शाळेला पुढे नेण्याचं काम करत आहोत. तसंच आमचा शिक्षक staff Dhele sir, Kadam sir, More sir, Sangre sir, पूर्ण स्टॉफ सगळ्यांनी मिळून आम्ही या शाळेला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत.
सर, तुमची निवड कशी होते?
आमची निवड पूर्ण गावातील पालक मेळाव्यातून होते.
असं काही जसं की बाहेरगावच्या शालेय व्यवस्थापन समितीमध्ये घोडे बाजार भरला जातो, मला व्हायचे, मला व्हायचे, असं काही होतं आहे का?
तसं काही नाही. आम्ही सगळे गाववाले ठरवून त्या माणसाची निवड केली जाते. मी एकटाच तसा अध्यक्ष झालो नाही, तर ह्याच्या अगोदरपासून 5-6 अध्यक्ष पद आमचे असेच झाले.
बिनविरोध निवड होते का?
बिनविरोध निवड होते.
धन्यवाद.
संभाजी संतराम इंबळेची पण निवड तशीच झाली. त्याच्यानंतर सदाशिव लक्ष्मण इंबळे, त्याच्यानंतर मारुती किशनराव कोळेकर, त्याच्यानंतर सुगंधराव मुंजाजी इंबळे, त्याच्यानंतर नवनाथ शिवाजी मोटे, त्याच्यानंतर आता माझी बी निवड तशीच केलेली आहे. तर मी संपूर्ण गावाल्याचा बी आभारी आहे आणि शिक्षक स्टॉफचा पण आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
माझं नाव किशन गुंडेबा मोटे. मी गुंजेगाव प्राथमिक शाळेचा सुरुवातीचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे. तरी पहिली शाळा आमची गावामध्ये होती. नंतर गावात सप्ताह काही कार्यक्रम असल्यामुळं लेकराचे शिक्षण होत नव्हतं. तरी गाववाल्यानं सगळ्यांना मिळून बाहेर आम्ही जमीन घेतली आणि तिथं शाळा स्थायिक केली. तर सगळ्या गाववाल्याचे ह्याच्यामधून पैसे घेऊन शिनी जमीन घेऊन शिनी शाळा तयार केली. आता बाहेर शाळा चांगली चालत आहे, तरी आमच्या शाळेत आता बाहेरले विद्यार्थी येऊन आमची शाळा प्रगतीपथावर आहे. सर्व शिक्षकाचं सहकार्य, गाववाल्याचं सहकार्य मिळून आमची शाळा नंबर 1 चालू आहे. आणि आमची जिल्ह्यावर जाण्याची गाववाल्याची आणि शिक्षकांची सर्वांची तयारी आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. तरी धन्यवाद.
आपल्या शाळेला सगळं पाहितलं खूप चांगलं आहे, परंतु आपल्या शाळेमध्ये मुलांना खेळण्यासाठी एक असं मैदान म्हणतात तुम्ही आणि त्याला ग्राउंड म्हणतात, ते ग्राउंड नाही आहे, त्याची व्यवस्था काय करता?
आम्ही आता सरासरी आता हे मैदान घेण्यासाठी गाववाल्याची तयारी चालू आहे, लोकवर्गणी करीत आहोत आणि आता काही दिवसात आम्ही जागा घेण्याची तयारी, जमीन घेण्याची तयारी करीत आहोत.
धन्यवाद.
एक मिनिटाचा टाका करून कसं आहे, पुन्हा विसरली गेली गेलो होती. हां, करा उभं. दोघं करा, तुमचे आई वडील कोणी असले त्याला उभं करा तिथं. हां हां हो हां हां. आणि साधे कपडे घाला, साधे साधे कपडे घाला बरं का. आणि ते आहेत तसे जा, पाणी देत असताना काय होत नाही.
पडदा लावा तिथे, खिडकीचा पडदा, खिडकीचा पडदा लावा.
सर, पडदा लावा. उलट ते चांगलं.
सर, पडदा लावा.
बघ, हा, बघ, कपडे कोणी घेऊ नका, गाडी गिडी बी काहीच नाही.
ती वडा, ती पडदा वडा.
जसे आहेत तसेच राहा, काय नाही. हा हा.
खूप खूप धन्यवाद.
टाकू का?
व्हिडिओ नाही ते. हा, पोराला सांगा ना कोणी बी.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.